ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी बंड करून भाजपच्या सत्तेत सामील झालेल्या अजित पवारांना राष्ट्रवादी समर्थक मतदारांनी एका वर्षात जमिनीवर आणलंय. भाजपशी युती करून अजित पवारांनी स्वतःच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ या सहकाऱ्यांना विविध घोटाळ्यातून क्लीन चिट मिळवून दिली खरी, पण जनतेच्या मनातून मात्र ते पूर्णपणे उतरले. इतकंच काय, अल्पावधीतच भाजपनंही त्यांना साईडलाईन करायला सुरुवात केली. अजित पवारांच्या बंडानंतर सुमारे वर्षभरानं लोकसभा निवडणूक झाली. त्यात एकनाथ शिंदेंच्या मदतीनं उद्धव ठाकरेंना आणि अजित पवारांच्या मदतीनं शरद पवारांना राजकीय जीवनातून उद्ध्वस्त करण्याचा डाव भाजपनं आखला होता. मात्र फासे उलटेच पडले. शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडणाऱ्या भाजपविरोधात राज्यभर जनमत होतं. त्यातच मराठा आंदोलकांमध्येही सरकारविरोधात राग टोकाला पोहोचला होता. त्यामुळं अजितदादा, एकनाथ शिंदे आणि केंद्रातील महाशक्ती सोबत असूनही मतदारांनी भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीचा या निवडणुकीत धुव्वा उडवला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तर अठ्ठेचाळीस पैकी फक्त चारच मतदारसंघ मिळाले. त्यातही ते फक्त एकच खासदार निवडून आणू शकले. उर्वरित तीन पराभूत झाले. इतकंच काय, पण स्वतःच्या बायकोलाही अजित पवार बारामतीमधून निवडून आणू शकले नाही. यावरूनच भाजपनंही त्यांची कुवत ओळखली. गेली तीस वर्ष बारामतीवर एकहाती सत्ता गाजवणारे अजितदादा काकांच्या छत्रछायेपासून दूर झाले की त्यांना आपल्याच घरात पराभवाची चव चाखावी लागली. आता अजित पवारांना सोबत ठेवणं युतीसाठी फायद्याचं नाही हे लक्षात येताच भाजपमधूनही त्यांना विरोध होऊ लागलाय. इतकंच नव्हे तर भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही भाजपचे कान उपटले आणि अजितदादांना सोबत घेतल्यानं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कशी कमी झाली हे परखडपणे सांगितलं. शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेतेही अजित पवार थोडे उशिरा युतीत आले असते तर चाललं असतं अशी भाषा वापरू लागलेत. एकूणच महाराष्ट्रात चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजितदादांना सोबत ठेवणं फायद्याचं नाही असे संकेत भाजप आणि शिंदे सेनेतून दिले जाऊ लागले. हे चाणाक्ष अजितदादांच्या नजरेतून लपून राहिलेलं नाही. पण आता काका शरद पवारांनी परतीचे दोर कापल्यानं मारून मुटकून का होईना पण युतीमध्ये राहण्याशिवाय त्यांना पर्याय राहिलेला नाही. कारण विधानसभेसाठी स्वबळावर मैदानात उतरणे एवढी ताकद दादांच्या गटात राहिलेली नाही. जनमतही विरोधात आहे. अशावेळी तिसऱ्या आघाडीचा काही पर्याय चाचपता येतो का या दृष्टीनंही त्यांची तयारी सुरू आहे का याविषयी शंका व्यक्त होतीये. या शंकेचं कारण म्हणजे अजितदादांचे खास विश्वासू आमदार आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांचं वक्तव्य. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी एक मनोकामना मिटकरी यांनी माध्यमांमध्ये बोलून दाखवली. हे आपलं वैयक्तिक मत असून पक्षाची भूमिका नाही हे सांगायला मिटकरी विसरले नाही. मात्र अशी एक पुडी सोडून त्यांचं जनतेतून आणि कार्यकर्त्यांमधून काय पडसाद उमटतात याची लिटमस चाचणी करण्याचा प्रयत्न दादा गटानं केला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर स्वतः प्रकाश आंबेडकरांनी अजून कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. मात्र वंचित आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी मात्र तात्काळ प्रतिक्रिया दिली.
वंचित बहुजन आघाडी भाजपशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध ठेवत नाही. त्यामुळं जोपर्यंत अजित पवार भाजपच्या नेतृत्वाखाली युतीत सहभागी आहेत तोपर्यंत त्यांना वंचित आघाडीसोबत घेण्याचा विचारही आम्ही करू शकत नाही, असं स्पष्टीकरण ठाकूर यांनी दिलंय. त्यामुळं भविष्यात भाजपशी साथ सोडली तर त्यांना वंचित आघाडीचे दरवाजे उघडे असू शकतात, असे संकेत ठाकूर यांच्या बोलण्यातून जाणवतात. पण खरंच वंचित आघाडीचे कार्यकर्ते आणि मतदार अजितदादांना स्वीकारतील का, हा प्रश्नच आहे. अजितदादा मराठा समाजाचे नेते मानले जातात. शरद पवारांसोबत असेपर्यंत त्यांना पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील मराठा मतदारांनी भरभरून मतं दिली. पण उपमुख्यमंत्री पदावर असतानाही अजितदादांनी मराठा आरक्षणासाठी काहीही पावलं उचलली नाहीत. इतकंच काय तर अंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले असताना अजित पवार त्यांना साधे भेटायलाही गेले नाहीत. अंतरवली सराटी ते मुंबईपर्यंत मराठा आरक्षणासाठी त्या काळात ज्या हालचाली झाल्या, बैठका झाल्या, त्यात अजित पवारांचा सहभाग कुठेच नव्हता आणि असला तरी नाममात्र होता. हे मराठा समाज विसरलेला नाही. त्याचा फटका अजित पवारांच्या तिन्ही उमेदवारांना बारामती, धाराशिव आणि शिरूर मतदारसंघात बसलेलाच आहे. त्यामुळे विधानसभेलाही ते अजितदादांच्या पाठीशी कितपत उभे राहतील याविषयी शंका आहे. दादा वंचित आघाडीसोबत गेले तरी प्रकाश आंबेडकरांचे समर्थक असलेले मतदारही अजितदादांच्या मराठा बहुल पक्षाला कितपत साथ देतील याविषयीही शंकाच आहे. खरं तर प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांचं कधीच राजकीय सख्य नव्हतं. त्यामुळे अजित पवारांशीही त्यांचं सलोख्याचे संबंध कधी राहिले नाही. प्रकाश आंबेडकरांना प्रत्येक निवडणुकीत नवनवीन प्रयोग करण्याची सवय आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या वंचित आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. उलट दोन हजार एकोणीसमध्ये तरी काही मतदारसंघात त्यांच्या उमेदवारांना दीड ते तीन लाखांपर्यंत मतं मिळाली होती. यंदा तेवढाही कौल मतदारांनी त्यांना दिला नाही. बहुतांश मागासवर्गीयांनी यावेळी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला कौल दिला. लोकसभेलाच आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांनाही गळ घालण्याचा प्रयत्न केला होता, पण जरांगेंनी प्रतिसाद दिला नाही. आता विधानसभेला अजित पवारांना सोबत घेण्याचा नवा प्रयोग प्रकाश आंबेडकरांनी केला तरी मतदार तो कितपत स्वीकारतील याविषयी शंकाच आहे. प्रत्येक निवडणुकीत पदरी अपयश येणं आणि सत्तेपासून दूर राहण्याची प्रकाश आंबेडकरांना सवय आहे. पण सत्तेशिवाय जगू न शकणाऱ्या अजित पवारांना भाजपशी फारकत घेणं आणि सत्तेपासून वंचित असलेल्या आघाडीशी मैत्री करणं जमेल का, हा प्रश्नच आहे.